नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे तूर बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्य आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण अवकाली आहे सहा क्विंटल किमान दर चार हजार सहाशे रुपये कमालदार सहा हजार तीनशे रुपये सर्वसाधारण सहा हजार तीनशे रुपये तसेच पुढील बाजार समिती काकांबा जिल्हा वाशिम अवोखाली नऊशे पंचवीस क्विंटल किमान दर सहा हजार रुपये कमाल दर सहा हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती हिंगोली अवोखाली दोनशे क्विंटल किमान दर पाच हजार नऊशे रुपये कमाल दर सहा हजार चारशे सत्तर रुपये सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंच्याऐंशी रुपये जात आहे गजरतूर पुढील बाजार समिती सोलापूर अवकाळी तीन क्विंटल किमान दर पाच हजार आठशे रुपये कमाल दर पाच हजार आठशे रुपये सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये जात आहे लालतूर